नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला आपण करणार आहे या छोट्या छोट्या तुकड्यापासून धमाकेदार आयडिया. हे बघा, एकदम लहान लहान तुकडे आहे. तर चला मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे घेतलं आहे आपण. याला मी राईस बोरी लावली आहे, आतमध्ये अस्तर लावलेला आहे आणि वरून आपला मेन कापड ठेवलेला आहे. तर याची लांबी आहे 10.5 आणि रुंदी पण आहे 10.5. हे बघा, याला आपण फोल्ड केलेला आहे आणि वरून 1 इंच गॅप करून असं कापून घेतलं आहे. थोडासा वरचा भाग थोडा लहान घेतलेला आहे आणि साईडचं पण कापून घ्यायचं व्यवस्थित. आणि दुसरा पण भाग आपण तसाच एकसारखा करून घेणार आहे. हे बघा, हा पण भाग मी एकसारखा करून घेतलेला आहे. हे बघा, हे एकसारखं दोन्ही पण झालेले आहे. असे दोन भाग तयार केलेले आहे. आपण आता काय करणार आहे, वरून 2 इंच आणि दोन्ही इकडून 2 इंच करून याला कट करणार आहे मधातून. हे बघा, हे मी कट केलेलं आहे आणि याची आहे रुंदी 2 इंच. हे बघा, आता आपण याला लावणार आहे चैन. तर चैन पण सांगते मी तुम्हाला कशी लावायची. तर नक्की तुम्ही घरच्या घरी शिवून बघा मैत्रिणींनो, आणि तुम्ही विकू पण शकता. खूप छान अशी पर्स तयार होणार आहे आणि घरी तयार करून तुम्ही सेल पण करू शकता आणि घरच्या घरी बिझनेस पण छोटासा तुमचा तयार होऊ शकते. नक्की शिवून पहा. हे बघा, या चैन लावलेली आहे आणि वरून याला शिलाई मारून घ्यायची, त्याच्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित आणि छान दिसेल. हे बघा, मी शिलाई पण मारून घेत आहे. आता याला दुसरा भाग लावून घ्यायचा. आता जो आपण कापलेला आहे 2 इंच भाग, तो पण याला लावून घ्यायचा. हे बघा, हे पण मी लावून घेत आहे आणि साईडचं जे जास्तीचं आहे ते कट करून टाकायचं आणि वरून पण याला पावळी शिलाई मारून घ्यायची, त्याच्यामुळे फिनिशिंग पण छान दिसेल. हे बघा, वरून शिलाई मारून घेतलेली आहे याला. मी हळूहळू सांगते, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल लवकर. हे बघा, हा भाग आपला तयार झालेला आहे आणि याला मी अस्तर लावणार आहे वरून पॉकेट करण्यासाठी. याला वरून लावून घ्यायचा आणि दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची. हे बघा, शिलाई मारून घेत आहे मी आणि खालच्या साईडनं पण फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आणि हे साईडचं जास्तीचं आहे ते कापून टाकायचं आहे. बघा, साईडचं मी कापून टाकलेलं आहे आणि हा कापड मी 2 इंच वरच घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपलं पॉकेट व्यवस्थित येईल, शिलाईमध्ये जाणार नाही खाली. तुम्ही पण 2 इंच वरच घ्यायचं. हे बघा, हे पण मी फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे.
हे बघा, हे दोन भाग आपले तयार झालेले आहे आणि एक पॉकेट पण मिनी पॉकेट तयार झालेलं आहे, छोटं पॉकेट. आणि काय करायचं आता, आपण एक तुकडा मी तयार केलेला आहे, यामध्ये पण राईस bag टाकली आणि आतमधून अस्तर लावलं. हे घेतलेलं आहे आपण 3.5 इंचाचं. आता काय करायचं, याला मध्यभागी कट करायचं. हे बघा, हे मी फोल्ड करून मध्यभाग कट करून घेत आहे. हे बघा, चॉकने मी शिलाई मारून घेते, त्याच्यामुळे काय होईल तुमच्या लक्षात येईल लवकर. हे मी कट करून घेतलं आणि याला पण शिलाई लावून घेणार आहे आपण. याला पण चेन लावून घेऊ. हे बघा, याला पण चेन लावून घेतलेली आहे. हे बघा, हे येते आपलं 9 इंच, तर हे पण आपल्याला चेन 9 इंचाची घ्यायची आहे, तर मी अर्धा इंच जास्त घेतलेली आहे. नंतर कापून टाकायची वाढलेली. आणि याला पण वरून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, याला पण मी वरून शिलाई मारून घेत आहे. आणि दुसरा भाग पण याला लावून घ्यायचा. हे बघा, दुसरा पण भाग आपण याला लावून घेतला आहे आणि याला पण वरून शिलाई मारून घ्यायची. तुम्ही नक्की घरच्या घरी शिवून बघा मैत्रिणींनो, खूप छान पर्स तयार होणार आहे, हँडबॅग तयार होणार आहे आणि पूर्ण रेडीमेड सारखीच आपल्याला दिसते. आता काय करायचं, जे आपलं मेन चेन बघायची, दोन्ही पण चेन एका इकडूनच आपल्याला उघडलं पाहिजे, तसंच लावायचं. याला आपण आता हँडल लावणार आहे. हे बघा, मी हँडल पण तयार केलेलं आहे. हे पण सांगते मी तुम्हाला किती इंचाचं आहे. हे आहे आपला 38 इंचाचा, म्हणजे 38 इंचाचा. आणि याचे आपण दोन तयार करणार आहे, दोन हँडल तयार करणार आहे. हे बघा, म्हणजे हे आपले 19 इंचाचे एक हँडल तयार होणार आहे. मी हे अंदाजेच घेतले, तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आणि याला पण मधातून चॉकने मी आखून घेतलेला आहे, फोल्ड मारून, आणि एकूण 2 इंच आणि खालच्या साईडने 2 इंच अशी मार्किंग करून घ्यायची. हे बघा, मार्किंग पण करून घेतली आणि दुसऱ्या पण भागाला मार्किंग करून घ्यायची, त्याच्यामुळे आपलं हँडल एकसारखे व्यवस्थित लागेल मार्किंग केल्यामुळे. हे बघा, याला पण मी तशीच मार्किंग करून घेत आहे.
आता आपण हँडल लावून घेऊ. याला छान लॉक करायचं, 2-3 शिलाई मारायच्या अशा लॉक करून घ्यायचं दोन्ही साईडने. हे बघा, मी पण रिपीट मारत आहे शिलाई. आणि दुसरं पण हँडल लावून घ्यायचं दुसऱ्या पण बाजूला. याला पण आपण लावून घेऊ. हे बघा, याला पण मी लावलेलं आहे. हे बघा, दोन्ही पण याला मी लावलेलं आहे हँडल. आता आपण हे पण चेन वरचं आपण जे तयार केलं होतं ते लावून घेणार आहे. हँडलवर ठेवायचं आणि सरळ लावत आणायचं. चेन जी आपली पॉकेट चेन ज्या साईडने उघडते त्याच चेन, ही पण चेन तशीच ठेवायची व्यवस्थित. आणि याला पण आपण वरून शिलाई मारून घेऊ. हे बघा, याला पण मी शिलाई मारून घेतलेली आहे वरून आणि जास्तीचं कट करून टाकत आहे. आणि दुसरा पण भाग याला वरून लावून घेत आहे. हे बघा, याला पण वरून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, याच्यावर पण मी शिलाई मारून घेतलेली आहे मैत्रिणींनो. हे बघा, आपले अशी तयार झालेली आहे. आता लावायचं आहे आपल्याला. हा पण मी बेल्ट तयार पट्टा तयार केलेला होता. हा आहे आपला 4.5 इंचाचा, रुंदी याची 4.5 आहे. आणि आपण हे मोजून घेणार आहे. चेन मी पहिले लॉक करून घेत आहे, ते उघडी चेन थोडीशी. आणि हे कापलेलं आहे मी, नाळा तयार केलेला आहे. यामध्ये आपण मी घेतलेली आहे जे माझे जुन्या पर्स होते त्याच्याकडे टाकणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला एक मोठा बेल्ट पण लावता येते तुम्हाला लागला तर. हे बघा, मी दोन्ही साईडने ह्याच कपड्याचा मी हे केलेलं होतं, नाळा केलेला होता. आणि त्याला हँडल लावण्यासाठी 2 कडा पण टाकलेले आहे. हे बघा, हे आहे आता आपलं 2.5 इंचाचं झालेलं आहे तयार. आणि हा पण बेल्ट आपल्याला पट्टा वरून 2.5 इंच आणि 5 इंचापर्यंत कट करून घ्यायचा खालून. हे मोजून घेऊ आपण. हे झालेलं आहे आपलं 31 इंच. हे बघा, हे घेणार आहे आपण खालून 5 इंच कट करून घ्यायचं, 2.5 बाय 5चा, आणि दोन्ही साईडने एकसारखं करून घ्यायचं. हे बघा, इकडून पण मी करून घेते दोन्ही साईडने. मी थोडा जास्तच घेतलेला होता आणि नंतर मी कापून घेते जास्तीच झालेला. हे बघा, इथून लावत आणायचं व्यवस्थित आणि सुई आतमध्येच ठेवायची, त्याच्यामुळे काय होईल, आपली फिनिशिंग छान येईल आणि कपडा मशीनमधून घसरणार नाही.
हे बघा, हे तिन्ही बाजूने व्यवस्थित लावत आणायचं. कोपऱ्यावर सुई आतमध्येच ठेवायची. हे बघा, आणि असं मी तिन्ही बाजूने लावत आणलेला आहे हा पट्टा. हे मी आता जे जास्तीचं आहे ते कट करून घेणार आहे. इकडून पण आपल्याला वरून 2.5 इंचच ठेवायचं आहे. जास्तीचं मी कट करून घेतलं आणि दोन्ही साईडने खालून 5 इंचापर्यंत कट करायचं. हे बघा, आता खालचा पण भाग मी असंच लावत आणत आहे. तुम्ही काय करायचं, पहिले जर नवीन असाल तर तुम्ही पहिले पिनअप करून घ्यायची, नंतर शिलाई मारायची व्यवस्थित. हा पण भाग मी जोडून घेत आहे. हे बघा, हा पण भाग मी जोडून घेतलेला आहे. साईडचं जे जास्तीचं आहे ते कट करून घेत आहे. हे बघा, छान आपली पर्स तयार झालेली आहे. याला मी गोटपट्टी पण तुम्हाला लावून दाखवते. चारी साईडने आपल्याला गोटपट्टी लावायची आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग अजून छान दिसेल. आणि आपली पर्स मस्त रेडीमेड सारखीच पर्स तयार झालेली आहे. तुम्ही अशी पर्स करून पण विकू शकता. आणि घरच्या घरी तुमचा छोटासा मस्त छान बिझनेस पण तयार होऊ शकते. घरच्या घरी तुम्ही पर्स पण शिवू शकता. नक्की शिवून पहा. हे बघा, असे गोट लावून घ्यायची. बघा किती छान फिनिशिंग दिसते. आणि चारी साईडने असे लावून घ्यायची. चारी साईडने असे गोट लावून घ्यायचे. हे बघा, झाली आपली पर्स. आणि मी याला करत आहे सरळ, असे सरळ करून घ्यायची आणि चारी कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे. हे बघा, सुंदर रेडीमेड सारखीच पर्स तयार झाली. तुम्ही अशी पर्स शिवून पण विकू शकता आणि घरच्या घरीच तुमचा व्यवसाय पण चालू करू शकता. हे बघा, चारी कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशी वाटली तुम्हाला पर्स आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हे बघा, सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे. आपण कुठे पण अशी वापरू शकतो, फंक्शनला वगैरे पण वापरू शकतो. आणि या कड्या पण मी टाकलेल्या आहे, त्याला आपण लांब बेल्ट पण लावू शकतो एक लांब. तर video पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे आणि नक्की लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. हे बघा किती सुंदर पर्स तयार झालेली आहे आणि खाणे पण आपला छान मोठा झालेला आहे, लांबी रुंदी पण छान मोठी झालेली आहे. आणि खाना दोन्ही खाणे घेतलेले आहे आपण. आपण एक पॉकेट घेतलेला आहे याला मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला मला सांगा नक्की. हे बघा मैत्रिणींनो, आपली पर्स झाली तयार. तर नक्की तुम्ही पण शिवून बघा आणि मला सांगा. खूप छान पर्स तयार.